बोला ना सर. इथं आपल्या रोड टच नरडे जायचं, नवीन विहीर नाही का आपली पाच? नाही ना, पुढे या ना. नाही नाही नाही, या ना पुढे या, पाच रोडलाच पुढे या. मक्का संपले का लगेच अं, जागा आहे. बघितलं का? हा निवास बोल ना. नाही, रिप्लेस पाच दस मिनिट. काम त्यांचं झालं वरती ते आणला.
हम्म.
जय हरी. आज आपण अंडरवॉटरचं एक
रेस्क्यू.
माऊलीचा गॉगल विहिरीत पडला होता, ते रेस्क्यू म्हणजे काढून देण्यासाठी आपण खातगाव या ठिकाणी आलो आहोत. हा गॉगल किती हजार किमतीचा होता? बारा हजाराचा गॉगल होता. दोन दिवसापासून विहिरीत पडला होता मोटर सोडता वेळेस. मग काल त्यांनी कॉल केला. आज तो आपण पाण्यातून जवळपास सत्तर फूट विहीर खोल आहे आणि चाळीस फूट पाणी, तर तो आपण पाण्यातून आता ऑक्सिजनच्या सहाय्याने गॉगल भाऊचं काढून दिलेला आहे. आपलं असंच पाण्यातील जर काही काम असेल, पाण्यातील मोबाईल काढणे, मोटर काढणे किंवा शेततळ्याचं अंडरवॉटर लिकेज असेल, मृतदेह काढणे असेल, असं जरी काही काम असेल तर तुम्ही सत्त्याण्णव पासष्ट पंच्याण्णव चोपन्न छप्पन या नंबरवर संपर्क करू शकता. जय हरी.
माहिती का, आपली हुकाचूक झाली. मी गावात होतो, तुम्ही आले होते.
तुम्ही तिथं आले असेल मग लगेच त्या दिवशी काढून.
पण आम्ही तिकडे चालत होतो.